जीवसृष्टीचे कर्ता कृष्णाजी महाराज यांच्या चरणी माझा दंडवत. आपल्या या टूरमध्ये ज्याचं नेतृत्व केलं त्यांच्या अधिकाराखाली आपण सर्व भजन मंडळी, देवभाऊ देवबहिणी एकत्र आलो. त्याच्या प्रेरणास्थान आपले आदरणीय सुनंदाताई गुरुदयाल चतुर यांच्या चरणी माझं विनम्र अभिवादन. देवभावांनो, आज आपला जो हा टूर आहे आपल्या आयुष्यातला एक अविस्मरणीय प्रसंग आहे. याच्यापूर्वी आदरणीय गुरुदयाल महाराज यांनी आदरणीय आईजवळ गोष्ट व्यक्त केली होती की आपल्याला एक वेळा कन्याकुमारीला जायचं आहे, तिच्या देवीचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे आणि हा सोहळा करताना माझे सर्व देवभाऊ आणि सर्व मंडळी भजन मंडळी माझ्यासोबत असतील अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. आणि या इच्छेला अनुसरून अनेक वेळा आईच्या मनामध्ये हा विचार आला होता की हा टूर कधी काढायचा, केव्हा काढायचा, कसा काढायचा, कोण नियोजन करेल, ते सर्व आईनं मनात ठासून घेतलं आणि एक दिवस आपला तो उजाडला. याच्यासाठी या टूरच्या प्रयत्नासाठी आदरणीय राठोड भाऊसाहेब आणि याचे प्रमुख प्रवर्ते किशोर के पी टूर्स याच्या कंपनीचे संस्थापक मालक आदरणीय किशोर भाऊ पवार यांच्या अथक परिश्रमानं हा टूर आपण आता आयोजित केलेला होता. आतापर्यंत एवढे दिवस आपण अत्यंत आनंदानं भजनाच्या साथीनं हसत करत आपण आता परतीच्या मार्गावर आहोत. हे करत असताना जे कष्ट आमच्या किशोर भाऊनी आमच्यासाठी जे उपसले त्याच्यासाठी मी भजन मंडळीतर्फे आभार व्यक्त करतो. या आभार व्यक्त करत असताना याच्यामध्ये आमच्याकडून काही छोट्या मोठ्या काही चुका झाल्या असतील त्या आदरणीय आई यांना पण मी विनंती करतो की त्यांनी त्या पोटात घालाव्या. अशा या टूर यशस्वी टूरसाठी न भूतो न भविष्यती खरे जे श्रेय जातं ते अत्यंत कष्टातून उभे राहिलेले किशोरजी पवार यांना जातं आणि त्याच्यासोबतच त्यांचे जे साळे आहेत स्वराज भाऊ यांना सुद्धा जातो. हे करत असताना आपल्याला जे स्वयंपाकाची जी मदत झाली त्यासाठी आदरणीय दोन्ही काकू त्यांनी प्रेमळ हातानं आपल्याला खाऊ घातलं, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. आजच्या दिवशी आपण आपल्या सर्व देवभावांच्या तर्फे आपण त्यांचा सत्कार करणं उचित राहील आणि यासाठी मी आदरणीय आईला मी विनंती करतो की त्यांच्या हस्ते त्यांचं शाल देऊन त्यांचा सत्कार करावा.
हे आहे इकडं. मग सगळ्यांना
बॉटल
त्याला हे करतो, थोडं टिप करतो.
करता येते का रे?
आई ते करा, आई करा.
अरे फोटो फोटो फोटो
घरी घेऊ. हे करा, त्रिकोणी करणं त्याले.
कोणी करावे?
हा, ठीक आहे.
तो ते करू दे ना.
असं करायचं.
ते आई कशी.
हे आहे इकडं.
कृष्ण बारा रे बुराजी बारा रे गुरुदेव बारा रे. या छोट्याशा कार्यक्रमानिमित्त आता आमचेही अनुभव त्यांना कळावे त्यासाठी मी प्रतिनिधी म्हणून आदरणीय गवई सर यांना मी विनंती करतो की आपले अनुभवाचे बोल त्यांनी व्यक्त करावे.
लावा ना. आईला लावा ना.
परमपूज्य
आईला लावा.
लावलं नाही, लावलं मला.
सगळे लावून द्या.
जीवाचे उगमस्थान
नाही, लावलं.
कृष्णाजी महाराज, पुनाजी महाराज, सर्व चतुर कुटुंबाला मी प- सर्वप्रथम मुजरा करतो.
आईला नाही लावलं.
ते उभा लावा द्या.
चांगला चांगला होता.
तद्वतच उपस्थित असल्या सुनंदा माय, माझे देव देव देवबहिणी आणि देवभाऊ, या टूरमध्ये आपण सर्वजण एकत्र आलो. हा टूरचा फार मोठा इतिहास आहे. या टूरमध्ये आम्ही तयार झालो, एक वेळेसच बसलो सहज आम्ही भजन करून, सरदार सर, मी आणि अं, फुलवाडी सर. मग यांनी काढला विषय का कन्याकुमारीला जायचं, सुनंदा मायचा टूर आहे. झालो आम्ही तयार, केलं ते ऍडव्हान्स. आणि नंतर मात्र माझं वैयक्तिक काही जमलं नाही. त्यांनाही सांगितलं, कोणी मान मानायलाच तयार नाही. त्याच्यानंतर मग सरदार सरांनी चंदीगडहून मला फोन केला आणि सर चलाच म्हणे, पाहून घेऊ, जसं होईल तसं आपण करू म्हणे. मग मी तेच फुलमाळी सरले म्हटलं चला म्हणे पाहून घेऊ. असं करून माझं वैयक्तिक झालं. पण या टूरचा अविस्मरणीय असा घटक का आपल्या जीवनात सर्वात महत्वाची गोष्ट अशी का कन्याकुमारीत तीन समुद्राचा जिथं संगम होते, जिथं तीन समुद्रात आपली आंघोळ होते, त्याचा जो आनंद आहे, त्याच्या मनाले वाटणारा जो भास आहे, हा मात्र अक्षरात किंवा शब्दात नाही उतरवता येत. अशा प्रकारचं स्थळ देणारे आपले किशोर भाऊ उर्फ केपी सर, त्यांचं नियोजन, त्यांचं जेवणाचं नियोजन, त्यांचं ते स्थळ दाखवायचं नियोजन, त्यांचं त्या वेळेचं आणि त्यांचं एकूण जे नियोजन आहे, या नियोजन जबरदस्त होतं. त्यांनी त्यांचे अनुभव सुद्धा आमच्याशी शेअर केले आणि खरो खरं आम्हाला एक ट्रिपचा एक लीडर या ठिकाणी भेटला. आमच्या इच्छा कुठेही असल्या तर आम्ही भविष्यात मात्र केपी सरांना विश्वासात घेतल्याशिवाय पुढे टूर काढणार नाही. तसंच माझं सुनंदा माईला सुद्धा विनंती आहे का दरवर्षी एक टूर तरी आपला देवबाबाचा निघालाच पाहिजे, कसाही काढा. <laughs> एवढं बोलून मी माझे तो शब्द संपवतो. जय होतो.
आशीर्वाद घेऊन माझे दोन शब्द बोलते. मी जास्त बोलत नाही, परंतु मी मला जेव्हा यांनी सांगितलं की बा टूर विषयी की जायचं आहे बा टूरला, पण माझं म्हणजे अं, परिस्थिती कंबर पाय हात, म्हणलं मी काही येऊ शकणार नाही. पण हे म्हणे नाही आई आहे, आई असल्यामुळे मग मला पण वाटलं की चला बा आई आहे तर आपल्याला काही भीतीच नाहीये, दुखलं तरी आई आपल्यासोबत आहे, म्हणून मी कबूल झाली. आणि त्यानंतर मी वेळेवरच एक टूर आला चार तारखेला. तर हे म्हणे आता आपल्याला अजून सव्वीस तेवीस तारखेला जायचं आहे ना, आताच तू आता चल म्हणते. मी म्हटलं जाऊन तर पाहू, जे होईल ते होईल, म्हणून त्याही टूरला गेली. सोळा तारखेला मी वापस आली. पुन्हा चार दिवसांनी या टूरची तयारी केली. पण इथे आल्यानंतर मला असं म्हणजे एवढं काही वाटलं नाही, म्हणजे मी जिथे जायचं तिथं पायऱ्या चढून वगैरे जाऊ लागली. तसंच केपी साहेब यांचे पण.